गेल्या बऱ्याच दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात एक चर्चा कायम ऐकायला मिळते, ती म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी गट पुन्हा एकत्र येणार, पवार कुटुंबातील मतभेद संपणार. माध्यमांपासून ते राजकीय वर्तुळात सतत या शक्यतेच्या चर्चा सुरू आहेत. मात्र प्रत्यक्षात आजपर्यंत पवार कुटुंबातील तुटलेले धागे काही पुन्हा जुळलेले नाहीयेत. अजित पवार आणि शरद पवार यांच्या गटांमध्ये पडलेली दरी अजूनही तशीच कायम आहे. या पार्श्वभूमीवर रोहित पवारांनी केलेलं वक्तव्य विशेष लक्षवेधी ठरतंय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येईल का याचा निर्णय अजितदादांच्या एका महत्त्वपूर्ण निर्णयावर अवलंबून आहे. त्यामुळे आता संपूर्ण राज्याचं लक्ष त्या एका निर्णयाकडे लागलंय, जो कदाचित राष्ट्रवादीच्या भवितव्याचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. तो निर्णय नेमका काय आहे, रोहित पवार नेमकं काय म्हणालेत, पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. अजितदादांच्या त्या एका निर्णयावर खरोखरच राष्ट्रवादी पक्षाचं भविष्य ठरणार का, पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार का, हे सगळंच सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातलं सर्वात मोठं आणि चर्चेचं केंद्रबिंदू ठरतंय. अनेक महिन्यांपासून आपण सतत ऐकत आलोय की शरद पवार आणि अजित पवार हे दोघे पुन्हा एकत्र येणार आहेत, मतभेद मिटणार आहेत आणि राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार. पण प्रत्यक्षात अजून तरी तसं काही घडलेलं नाहीये. एकाच कुटुंबातील दोन गट वेगवेगळ्या वाटांवर आहेत आणि हे दोघांमधलं अंतर भरून काढणं अजूनही दूरचं स्वप्न वाटतंय. मीडिया आणि राजकीय वर्तुळामध्ये याबाबत सतत चर्चा सुरू असल्या तरी वस्तुस्थिती मात्र अजूनही जैसे थे असून पवार कुटुंबातलं अंतर हे कायमच आहे. या पार्श्वभूमीवर रोहित पवारांनी केलेलं एक वक्तव्य सध्या चांगलंच गाजतंय. त्यांनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलंय की राष्ट्रवादी एकत्र येईल की नाही हे पूर्णपणे अजित पवारांच्या एका निर्णयावर अवलंबून आहे. त्यांनी भाजप सोडलं तरच शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येऊ शकतात, असा थेट संदेश रोहित पवारांनी दिलाय. हे बोलताना त्यांनी अजित पवारांना एक प्रकारे राजकीय आव्हानच दिलंय. ते म्हणाले की आम्ही भाजपच्या विचारसरणी विरोधात आहोत, त्यामुळे जर अजितदादांनी भाजपची साथ सोडली आणि पुन्हा शरद पवार साहेबांच्या सोबत आले तरच आम्ही त्यांच्या सोबत येण्याचा विचार करू, अन्यथा आम्ही एकत्र येणं हे शक्यच नाही. इतकंच नाही तर रोहित पवारांनी असंही नमूद केलंय की अजित पवारांनी भाजपला सोडल्यावर पक्षातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन मगच पुढचं पाऊल टाकलं जाईल. याचा अर्थ अजित पवार एकट्याने परतले तरी लगेच एकत्र येणं हे काही शक्य नाही, तर एक सामूहिक विचार होणार आहे. या सगळ्या घडामोडी ज्या निवडणुकांच्या तोंडावर घडतायत त्याचा विचार केला तर ही स्थिती आणखी जास्त गुंतागुंतीची वाटते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी राजकीय मोर्चेबांधणी वेगाने सुरू झाली आहे. अशातच मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनीही काही प्रमाणात एकमेकांशी जवळीक साधण्याचे संकेत दिलेत.
हे सगळं लक्षात घेतल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचेही दोन गट पुन्हा एकत्र येणार की काय अशी चर्चा रंगू लागली. पण यावर रोहित पवारांनी दिलेले उत्तर मात्र स्पष्ट आहे. अजितदादांचा निर्णय म्हणजे या एकत्र येण्याच्या प्रक्रियेतला टर्निंग पॉइंट ठरणार आहे. याशिवाय रोहित पवारांनी अजून एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय, ते म्हणजे मतांची चोरी झाल्याचा दावा. त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडेही ठोस पुरावे आहेत आणि टप्प्याटप्प्याने हे पुरावे समोर आणणार आहेत. राहुल गांधींनी नुकत्याच झालेल्या एका पत्रकार परिषदेत मतांची चोरी झाल्याचं जाहीर केलेलं आणि त्याचे पुरावे सादर केले होते. त्या पार्श्वभूमीवर रोहित पवारांचं वक्तव्य राजकीय दृष्ट्या महत्त्वाचं मानलं जात आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की लोकशाहीची चोरी होणं म्हणजेच गरीब जनतेच्या अधिकारांची चोरी आहे आणि जर निवडणुकीत पारदर्शकता राहिली नाही तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार नाही. गेल्या वर्षभरात आपण पाहिलं की राष्ट्रवादीमध्ये झालेल्या फाटाफुटीमुळे राज्यातल्या राजकारणाचा सारा रंग बदललाय. जुलै 2023 मध्ये अजित पवारांनी अचानक शरद पवारांच्या भूमिका जुगारून दिल्या आणि थेट भाजपसोबत सत्तेत सामील झाले. ही घटना इतकी मोठी होती की त्यानंतर राष्ट्रवादी नेमकी कोणाची हे ठरवण्यासाठी दोन्ही गट न्यायालयात गेले. या सगळ्या घडामोडींमुळे पक्षातले अनेक आमदार अजित पवार गटात गेले. शरद पवारांकडे थोडी मोजकी माणसं राहिली. दोन्ही गटांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकमेकांविरोधात लढल्या. त्यामुळे एकत्र येण्याची शक्यता तशी फारशी वाटत नव्हती. मात्र याच दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये महत्त्वाच्या घडामोडीही घडल्या. शरद पवार आणि अजित पवार विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं एकत्र आले. काही वेळा दोघांची भेट झाल्याचंही समोर आलं. त्यामुळे एकत्र येण्याच्या शक्यता पुन्हा वर्तवण्यात आल्या. पण आता अजितदादांनी भाजपची साथ सोडली तरच राष्ट्रवादी एक होईल हे रोहित पवार यांनी म्हटल्यानं आता राज्याचं राजकारण अधिकच वेगळ्या वळणावर गेलंय. अजित पवार आता काय निर्णय घेणार? ते भाजपची साथ सोडणार का की भाजप सोबतच राहून सत्ता आणि पक्ष दोन्ही सांभाळणार? हा निर्णय केवळ त्यांचं राजकीय भवितव्य ठरवणारा नाही, तर संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचं भविष्य त्यावर अवलंबून आहे. पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार की राजकीय मतभेद अजून वाढणार हे सगळं अजित पवारांच्या पुढच्या पावलावर ठरणार आहे. म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सगळ्यांच्या नजरा फक्त आणि फक्त त्या एका निर्णयाकडे लागल्यात. रोहित पवारांच्या या वक्तव्यावरून आणि सध्याच्या घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.